नमस्कार. राज्यातील मान्यताप्राप्त खाजगी अनुश अंशतः व पूर्णतः अनुदानित माध्यमिक व उच्च माध्यमिक माध्यमिक शाळांतील शिक्षकेतर कर्मचाऱ्यांसाठी आनंदाची बातमी आहे. नियुक्तीचे व पदभरतीचे प्रमाण निश्चित करण्याबाबतचा आदेश महाराष्ट्र शासनाच्या शालेय शिक्षण व क्रीडा विभागातर्फे आलेला असून ही सर्वात आनंदाची बातमी सर्व माझ्या सर्व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांसाठी असून शासन निर्णय एकतीस बारा दोन हजार दोनचा रेफरन्स दिलेला आहे. अठ्ठावीस एक दोन हजार एकोणावीस, अठ्ठा अकरा बारा दोन हजार वीस, चौदा नऊ दोन हजार बावीस, एक आठ दोन हजार बावीस. प्रस्तावना याची अशा प्रकारची असून संदर्भ क्रमांक दोन संदर्भ क्रमांक दोन नुसार येथील शासनाच्या निर्णयान्वये राज्यातील मान्यताप्राप्त खाजगी अंशतः व पूर्णतः अनुदानित माध्यमिक व उच्च माध्यमिक शाळांमधील शिक्षकेतर कर्मचारी यांच्यासाठी सुधारित आकृतीबंध लागू करण्यात आलेला आहेत. या शासन निर्णयानुसार विद्यार्थी पटसंख्येच्या आधारे शिक्षकेतर कर्मचाऱ्यांची नियमित पदे मंजूर करण्यात आलेली आहेत. यामधली पदं आहेत कनिष्ठ मंजूर कनिष्ठ लिपिक, दोन नंबर आहे वरिष्ठ लिपिक, तीन नंबर आहे मुख्य लिपिक आणि चार नंबर पूर्ण वेळ ग्रंथपाल व पाच आहे पूर्ण प्रयोगशाळा सहाय्यक. म्हणजे बघा, जो आपला रेशो आहेत आकृतीबंध आहेत शिक्षकेतर कर्मचाऱ्यांसाठीचा तो लागू करण्यात आलेला असून विद्यार्थ्यांच्या पटसंख्येच्या आधारे शिक्षकेतर संवर्गातील खालील पदे आपल्याला भरायचीसाठी मंजूर देण्यात आलेली आहेत. कनिष्ठ लिपिकाचे वरिष्ठ लिपिक, मुख्य लिपिक, पूर्णवेळ ग्रंथपाल, प्रयोगशाळा सहाय्यक. संदर्भ क्रमांक तीन अन्वये मान्यताप्राप्त खाजगी अंशतः पूर्णतः अनुदानित माध्यमिक उच्च माध्यमिक शाळातील चतुर्थ श्रेणी कर्मचारी यांचे पते पदे व्यापगत करण्यात आले असून त्याऐवजी शिपाई भत्ता अनुदेय करण्यात आलेला आहे. अशा शाळांमध्ये चतुर्थ श्रेणी कर्मचारी यांची पदे व्यपगत झाली असली तरी या शासन निर्णयाच्या दिनांकापूर्वीपासून नियमित नियुक्तीने कार्यरत असलेले कर्मचारी, म्हणजे लक्षात ठेवा, या शाळांमध्ये अशा शाळांमध्ये चतुर्थ श्रेणी कर्मचारी यांची पदे व्यपगत झाली असली तरी या शासन निर्णयाच्या दिनांकापूर्वीपासून नियमित नियुक्तीने कार्यरत असलेले कर्मचारी त्यांच्या सेवानिवृत्तीपर्यंत कार्यरत राहणार आहे. उपरोक्त पदांपैकी वरिष्ठ लिपिक व मुख्य लिपिक या पदावरती पदावर केवळ पदोन्नतीनेच नियुक्ती करण्याची तरतूद महाराष्ट्र शासकीय शाळातील कर्मचारी सेवेच्या शर्ती नियमावली एकोणीसशे एक्क्याऐंशीमधील अनुसूची ब अन्वये विकित विहित केलेली आहेत. त्यामुळे त्या पदावर केवळ पदोन्नतीनेच नियुक्ती होणे क्रमप्राप्त आहे. म्हणजे बघा, वरिष्ठ लिपिक व मुख्य लिपिक पदावरती आपल्याला खास करून पदोन्नतीनेच जाण्यात येईल. कनिष्ठ लिपिक, प्रयोगशाळा सहाय्यक व ग्रंथपाल या पदांवरील नियुक्तीसाठीचे पदभरतीचे प्रमाण निश्चित नसल्याने सामान्य प्रशासन विभाग व वित्त विभागाने विहित केलेले सर्वसाधारण तत्व विचारात घेऊन संदर्भ क्रमांक चार येथील प्रथा अन्वये कनिष्ठ लिपिक पदावरील नियुक्तीकरिता पदोन्नतीने व अनुकंपा तत्वासह नामनिर्देशनाने पन्नास पन्नास फिफ्टी फिफ्टी असे प्रमाण लावण्यात आलेले असून मान्यता प्रदान करण्यात आली होती. तथापि वर उल्लेख करण्यात आल्याप्रमाणे चतुर्थ श्रेणी कर्मचाऱ्यांची पदे व्यपगत करण्यात आल्याने व त्यामुळे निम्न संवर्गात उमेदवार उपलब्ध होत नसल्याने कनिष्ठ लिपिकांची पदे पदोन्नतीने भरण्यास अडचणी निर्माण होत आहे. त्यामुळे ही पदे शंभर टक्के सरळ सेवेने भरण्यास मान्यता देण्याबाबतचे अनेक निवेदने शासनात प्राप्त झालेली आहेत. विविध संस्थांनी या संदर्भात सदर केलेल्या सादर केलेल्या बिंदू नामावली नोंदीचे नोंदवहीचे तपासणी नेमकी कशा प्रकारे करण्यात यावी याबाबत विविध विभागातील विभागीय आयुक्त मागासवर्गीय कक्ष यांच्याकडील देखील याबाबत चर्चा करण्यात होत आहेत किंवा विचारणा होत आहे. शिक्षकेतर पदे रिक्त राहिल्यास त्याबाबतची कामे शिक्षकांना करावी लागतात, ही वस्तुस्थिती नाकारता येत नाही. प्रशासकीय पत्रव्यवहार, अभिलेखाचे जतन, ग्रंथालयाचे व्यवस्थापन, प्रयोगशाळेतील सामान्य स्वरूपाची कामे इत्यादी कामे देखील प्रसंगी शिक्षकांना करावीत लागत असल्यामुळे त्याचा अध्यापनावर व पर्यायाने शैक्षणिक गुणवत्तेवर परिणाम होतो. या बाबी सर्व लक्षात विचारात घेऊन शिक्षकेतर संवर्गातील काही पदांवरील नियुक्तीचे प्रमाण सुधारित करण्याबाबतचा प्रस्ताव शासनाच्या विधा विचाराधीन होता. शासन निर्णयानुसार मग आता निर्णय काय झालेला आहे, त्यानुसार राज्यातील मान्यप्राप्त खाजगी अंशतः पूर्णतः अनुदानित माध्यमिक उच्च माध्यमिक शाळातील खालील संवर्गातील पदे अनुकंपा तत्व नियुक्तीसह शंभर टक्के नामनिर्देशनाने भरण्याची परवानगी शासनाने मान्यता प्र- प्रदान करण्यात दिलेली असून मान्यता प्रदान करण्यात येत आहे. कनिष्ठ लिपिक, पूर्णवेळ ग्रंथपाल आणि खास करून शासनाचा निर्णय प्रयोगशाळा सहाय्यक. म्हणजे बघा आपण आता वरती बघितल्याप्रमाणे मंजूर करण्यात आलेली आहेत. कनिष्ठ लिपिक आहे, वरिष्ठ लिपिक आहे, मुख्य लिपिक आणि पूर्णवेळ ग्रंथपाल आणि प्रयोगशाळा सहाय्यक आहे. यापैकी वरिष्ठ लिपिक आणि मुख्य लिपिक जी पदे आहेत ही प्रमोशनने पुढे जाणार आहेत, परंतु कनिष्ठ लिपिक, पूर्णवेळ ग्रंथपाल, प्रयोगशाळा सहाय्यक यांची पदे आपणास भरण्यास परवानगी देण्यात आहे, मान्यता प्राप्त किंवा मान्यता प्रदान करण्यात येत आहे. उपरोक्त मान्यता खालील अटींच्या अधीन राहून प्रदान करण्यात आहे. एक म्हणजे शासन निर्णयान्वये खाजगी मान्यता प्राप्त प्राप्त शाळातील शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांच्या वारसात अनुकंपा तत्वाचा आपल्याला देण्याबाबत विविध तरतुदी निर्मित केल्यात आला असून त्याचे काटेकोर पालन करायचे आहे. सदर पटे पदे हे शंभर टक्के सरळ सेवेने भरताना यात अनुकंपा नियुक्तीचा मार्गाचा समावेश आहे विचारात घ्यावायचे आहेत. म्हणजे लगा लक्षात ठेवा, अनुकंपा शंभर टक्के पदे भ सरळ सेवेने भरत असताना अनुकंपा तत्वाचा विचार यात करायचा आहे. काही संस्थांमध्ये संदर्भ क्रमांक तीन येथील शासन निर्णय निर्गमित होण्यापूर्वी चतुर्थ श्रेणी पदावर का नियमित नियुक्तीने कार्यरत कर्मचारी अद्यापही कार्यरत असण्याची शक्यता आहे. यापैकी काही कर्मचारी उपरोक्त पदावर पदोन्नतीने नियुक्त होण्यास आवश्यक पात्र धारण करणार असल्याची शक्यता दिसत आहे. अशा परिस्थितीत प्रचलित पद्धतीनुसार सदर पदे पन्नास टक्के मर्यादित पदोन्नतीने भरणे आवश्यक आहे. प्रस्तावाअंतर्गत शंभर टक्के सरळ सेवेने भरण्याबाबतची बिंदू नामावली नोंदवही संबंधित प्राधिकार प्राधिकाऱ्याकडे प्रमाणित करून घेण्यासाठी सादर करतेवेळी चतुर्थ श्रेणी संवर्गात कोणताही कर्मचारी कार्यरत नाही अथवा कार्यरत चतुर्थ श्रेणी कर्मचाऱ्यांपैकी कोणताही कर्मचारी पदोन्नतीसाठी आवश्यक पात्र धारण करत नाही, अशा पात्रता धारण करणारा कार्यरत चतुर्थ श्रेणी कर्मचारी पदोन्नतीसाठी उत्सुक नाही अशा आशयाचे प्रमाणपत्र यथास्थिती बिंदू नामावली नोंदवहीत सावर सादर करणे आवश्यक राहील. म्हणजे त्याचा एन ओ सी प्रा किंवा ना हरकत दाखल्यासारखंच त्याचं प्रमाणपत्र किंवा त्याची कसल्या प्रकारची पा पात्रता नाही आणि खास करून तो इच्छुकसुद्धा नाही याबाबत त्याचं पत्र आपलं आवश्यक आहे. सर्व विभागीय आयुक्त मागासवर्ग यांना सूचित करण्यात येते की ज्या संस्था प्रस्तावाअंतर्गत शंभर टक्के सरळ सेवेने बिंदू नामावलीनुसार नोंदवही तपासणी सादर करतील त्यावेळी परिच्छेद तीनमध्ये नमूद योग्य ते प्रमाणपत्र सादर केल्याशिवाय यानुसार येथे योग्य प्रमाणपत्र आपल्याला याच्यावर दिसत असल्यापर्यंत सादर केल्याशिवाय पुढील कारवाई करण्यात येऊ नये. त्यानंतर व्यवस्थापनाने स्वतःच्या जबाबदारीनुसार योग्य ते प्रमाणपत्र बिंदू नामावली नोंदवहीत सादर करणे आवश्यक राहील. चुकीचे प्रमाणपत्र सादर झाल्यामुळे या विभागाकडे अथवा अन्य सक्षम प्राधिकारी तक्रारी प्राप्त होऊन भरती प्रक्रियेस खीळ बसल्यास अथवा न्यायालयीन प्रकरणे उभ उद्भवल्यास त्याची सर्व जबाबदारी संस्था व्यवस्थापनाची असेल. शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणी दोन हजार बावीसमध्ये प्राप्त झालेल्या गुणांच्या आधारे शिक्षक पद भरतीचा पहिला टप्पा पूर्ण झालेला असून दुसरा टप्पा कार्यान्वित झालेला आहे. या पद भरतीसाठी एकूण ऐंशी टक्के मर्यादित पद भरतीस करण्यास मान्यता देण्यात आले. त्याच धर्तीवर अन्वये या आदेशा अन्वये शंभर टक्के सरळ सेवेने भ भरण्यास सशर्त मान्यता देण्यात आलेली आहे. या पदांना देखील एकूण रिक्त पदांचे ऐंशी टक्के पदे पदभरतीची अट लागू आहे. म्हणजे एकूण बघा पदांचे ऐंशी टक्केच पद भरती करायची आहे. उपरोक्त मान्यता देण्यात आलेले प्रदेश शासन विविध कार्य पद्धतीचा अवलंब करण्यात आलेला आहेत किंवा कसे तसे पद भरतीवेळी या आदेशात नमूद केलेल्या सर्व अटी शर्तीचे पालन झाले आहे किंवा नाही याची खातरजमा करून अशा नियुक्त्यांना मान्यता देण्याची कारवाई संबंधित शिक्षण उपसंचालक शिक्षण अधिकारी यांनी करावी. तर सर्व माझ्या शिक्षक बंधू भगिनी, शाळा संस्था तसेच कनिष्ठ लिपिक, पूर्णवेळ ग्रंथपाल, लिपिक, प्रयोगशाळा सहाय्यक या सर्वांची शंभर टक्के शाळातील पदे अनुकंपाचा प्रकार पकडून, अनुकंपाचे तत्वे पकडून सर्वांना शंभर टक्के सरळ सेवा भरतीने आपल्याला भरायची आहेत. तर अशाच प्रकारच्या व्हिडिओंना बघण्यासाठी आमचं चॅनल the solution Guru subscribe करा, शेअर करा आणि महत्त्वाची गोष्ट, नवनवीन व्हिडिओसाठी आमचे नोटिफिकेशन I Dila click करा, बेल आयकॉन क्लिक करा. धन्यवाद.